राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष shrad pawar हे आपल्या चाणाक्ष राजकीय डावपेचांसाठी ओळखले जातात. संकटात संधी निर्माण करत पवार यांनी याआधी अनेकदा मतदारसंघाची राजकीय गणिते बदलून दाखवली आहेत. अशातच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते पुन्हा सक्रिय झाले असून महाविकास आघाडीची शक्ती कमी असलेल्या मतदारसंघांमध्ये नवे उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जात आहे. कोल्हापुरातून शाहू महाराज छत्रपती यांना लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याची तयारी सुरू केल्यानंतर आता madha loksabha मतदारसंघात shrad pawar यांच्याकडून रासपचे नेते आणि माजी मंत्री mahadev jankar यांना पाठिंबा दिला जाण्याची शक्यता आहे. shrad pawar आणि mahadev jankar यांच्यामध्ये आज फोनवर आगामी निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. mahadev jankar हे मागील काही काळापासून भाजपसह महायुतीवर नाराज असल्याचं दिसत आहे. जानकर यांनी अनेकदा भाजप विरोधात वक्तव्य करत आपली नाराजी जाहीरपणे व्यक्तही केली आहे. त्यामुळे जानकर यांना महाविकास आघाडीकडे खेचण्यासाठी shrad pawarंनी पुढाकार घेतला असल्याचं समजतंय. धनगर समाजाचे नेते अशी ओळख असलेले mahadev jankar हे महाविकास आघाडीसोबत आल्यास काही मतदारसंघातील गणिते बदलू शकतात. तसंच मी स्वतः परभणी किंवा madha loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं जानकर यांनी यापूर्वीच जाहीर केलं आहे. परभणी मतदारसंघात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय जाधव विद्यमान खासदार असल्याने ही जागा जानकर यांना सोडता येणार नाही. त्यामुळेच shrad pawar हे माढ्यासाठी जानकर यांच्या नावाचा विचार करू शकतात. कसं आहे माढ्याचं गणित? दोन हजार नऊपासून अस्तित्वात असलेल्या माढा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील चार आणि साताऱ्यातील दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. पहिल्या वेळी shrad pawar यांनी तर दुसऱ्यांदा दोन हजार चौदाला राष्ट्रवादीचे उमेदवार व माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी नेतृत्व केले. तिसऱ्यावेळी मात्र राष्ट्रवादीचा पराभव करत भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाले. यावेळी अनेक राजकीय घडामोडी घडल्या, त्यामुळे भाजपला विजयाचे तोंड पाहता आले. सध्या मतदारसंघातील सहाही आमदार महायुतीत आहेत. माजी मंत्री mahadev jankar यांनी चार दिवसांपूर्वीच फलटणमध्ये मोठी सभा घेऊन माढा लढवण्याची इच्छा जाहीर केली आहे. या मतदारसंघातून जानकर स्वतः उभे राहिल्यास खूप मोठा राजकीय बदल होऊ शकतो, कारण दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांनी एक लाख मते मिळवली होती. आज रासपची ताकद वाढलेली आहे, त्यामुळे जानकर हे माढ्याबरोबरच इतर मतदारसंघात सुद्धा भाजपला डोकेदुखी ठरू शकतात.